नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होते चांगली वाढ. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2372, सर्वतंत्र 2372 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2376, सर्वतंत्र 2425, जास्तीत जास्त 2475 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 382 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वतंत्र 5035, जास्तीत जास्त दर 5515 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 5251, सर्वतंत्र 5751, जास्तीत जास्त दर 6251 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 553 क्विंटल, कमीत कमी 6050, सर्वतंत्र 6550, जास्तीत जास्त दर 6676 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 6551, सर्वतंत्र 6551 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक 1003 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वतंत्र 4665, जास्तीत जास्त दर 5326 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5001, जास्तीत जास्त दर 5001 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 2338 क्विंटल, कमीत कमी 4175, सर्वतंत्र 4463, जास्तीत जास्त 4776 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.